यांनी आमच्यावरती सगळी दलिंद्री टाकली यांनी आमचं आयुष्य खुटवलंय ते पूर्ण करायला काम करतोय मी चांगलं समाजाचं यांनी महाराष्ट्राच्या मागे साडी लावली आणि ती खरं इतकं आहे मी आमिषा सांगतो तुम्हाला ती लय मोठा अशी हे गुरड बुजवत ती, ती म्हणजे सा कुठल्या सरकारला प्युअर साडी साथी अरे जेने आरक्षण दिलं त्याचा उपकार ठेवला नाही पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं तर पवारसाहेबांचा उपकार ठेवला इतकं भुरट येते इतकं झाली तरी आमचं तर वाटलं झालं हो आम्ही आमचं लढून मिळूच पण ज्यांनी दिलं त्यांच्याशी सुद्धा गद्दारी केली यांनी धनंजय मुंडे यांनी काही जण मुख्यमंत्र्यांच्या आईबाबत अपशब्द वापरतात महाराष्ट्रात आरक्षणावरून आरक्षणावर विष पेरलं जात आहे त्याचं काय राहिले संपलेल्यावर बोलू नाही माणसान्यात संपल्यावर बोलू नाही निवडून आल्यावर मग म्हणा मी पळन का पळडो का अरे तो आधी आता तू सांगन मी मग भूमिका मांडणारच आहे मी शंभर टक्के मांडणार आहे आता आम्ही सुद्धा बसणारच येत आम्ही भूमिका मांडणारच येत अरे मी त्या उद्देशानं मुख्यमंत्री आईला बोललोच नव्हतो पण तुझी सुद्धा एक जुनी क्लिप आहे तू पंतप्रधानाच्या आईला काय म्हणला होता शब्द सुद्धा काढण्यासारखा नाही म्हणला होता का नाही फडणवीसांना सुद्धा म्हणला होता आणि पंतप्रधानाच्या आईला सुद्धा म्हणला होता सांगू का शब्द देव ते सांगायसारखा नाही मीडियात इतकं घाण बोलला होता बघा त्याची क्लिप काढून एक रेकॉर्डिंग त्याची व्हायरल झाली ती माग विरोधी नेता असताना आपल्याला निधीला काय कमी आहे तुम्ही एक व्हा फक्त साहेबी साहेबी तुमच्या घराण्यावर कधी बोललोच नाही मी तुमच्यावरती बोललोय आणि मी वैयक्तिक मॅटर मध्ये पडत नाही आधी भात पडत नाही तू काय काय पडत नाही माझा दम आहे त्यांना समोरासमोर खेटायचा बाईच्या वा, आडून वार नाही करत मी कधी तुमच्यावरती वार तुम्हाला चार पाच दिवसाच सांगतो त्याचीच बायको आली होती मला साथ द्या म्हणला मी याच्यात पडत नसतो तुमचं तुम्ही तुमचं बघून घ्या बाईच्या आडून वार करणारी अवला आपली नाही हा तेच, तेच ते बायकोच आहे ना मग त्या करोना मुंडे कोण आहेत त्या चारच दिवस झाली इथे येऊन गेलेले त्यांनी सांगितलं मला साथ द्या माझ लागणती मला हे बोलायचं नव्हतं त्यांच्या कुटुंबावर कधीच बोललो नाही आम्ही त्यांनी चूक केली म्हणून तुमच्यावर बोललो तुमच्या कुटुंबावर कधीच बोललेलो नाहीत पण तू जर कसे आरोप माझ्यावर लावित असला ना तू काय कोणता दादा भादा लागून गेला नाही तू लागू नको आता चार दिवसापूर्वी त्याची बायको येऊन गेली त्यांनी सांगितलं लागन ते मायाजो जाहीर सांगतोय मीडिया समोर हे सरळ सांगितलं बाई बाईच्या आडून गेलं पण आपण गोळ्या मारित नसतो आपल्यात खेटायची हिंमत आहे समोर समोर खेटल पण असं खोटं नाही कर तुमचा कौटुंबिक वाद आहे तुमचा वैयक्तिक विषय आहे तुम्ही तुमचं आपलं वैयक्तिक तुम्ही तुमचं बघा वैयक्तिक मॅटर मॅटरमध्ये आपण पडत नाहीत कोणाचे चाळीस लपडे असून येतात पन्नास असो वैयक्तिक याच्यात आपण कधीही पडत नाही हे संस्कार आहेत आमच्यावरती तो यासारखे नाही असे दिलं काढून दिलं त्यांना विचारून घे फोन लावून बोलत असला तिला तर काढून दिलं का नाही माझा घर दुसरा असता तर म्हणलं असता काढा उकरून याचा आता द्यायला तयारी ती ना ते जोडतोय गाभाळी म्हणती ती आणि सगळं काय तीस पस्तीस वर्षाच वाईटापासून चांगल्यापर्यंत सगळं म्हणलं जावा तुम्ही इथून आम्ही बाईच्या नाही करत तुम्ही तुमचा लढा तुम्ही तुमचा न्याय घ्या नका घेऊ नसता माझा घर दुसरा ना कोणी संधी सोडली नसती ध्यानात ठेव हे सुद्धा माया नादी लागू नको पाटील मुंबईला जे आंदोलन झालं ते मराठा समाजाचं आंदोलन नव्हतं तर ते दारूवाले आणि वाळूवाले आणले लोक होते आणि ते पाटला त्याला काय कळत ते घुरट सगळ्यात त्याला काय कळत आहे ते तुम्हाला अक्कल दाड कळते ना आपल्याला सगळ्याला अक्कल अक्कलदाड त्याची पैडी आहात त्यामुळे त्याला काही डोकं झालं ना त्याचं गुं गुंग गुं झालं बोलता बोलता ती अर्ध सोडून देते मला वाटलं मनाने बोलत काही कागद वाचून बोलत आहे ते कागद वर काढित त्याच्या खाली बांधतोयच राहिले ते बधीर करून टाकल्या मराठ्यांनी त्यांना कै सुतात काय बोलाव काय करावं जावा कारण ते हक्काच आहे त्यामुळे ते मी मिळवणार आहे तुम्ही किती ताकद लावा किती पण कसा जी आर रद्द होतोय आणि तुमचे ते घुरट भुजबलची अवकात कळाली तिथं आमची उंगडी बैठक झालेली त्याच्यामुळं फडणवीस साहेबांनी ओळखलं की काय आहे काय लायकीच आहे फक्त राजकीय स्वार्थासाठी त्यांचा दबाव आणणं चालू आहे आणि दुसरं काम आहे बीड जिल्ह्यावर दहशत आणि भीती पसरायचं काम करायला लागेल मुळात कधीच होऊ नाही कव्वाच नाही होऊन जाणार कधीच नाही होणार तुम्ही कितीही ताकद लावा तुम्ही किती आम्ही आम्हाला सुद्धा ताकद दाखवा लागणार पाटील त्यांनी सभेमध्ये विजय वडेटीवार तुमचा एक व्हिडिओ जुना दाखवला आणि विजय वडेट वडेटीवार यांनी टोला लागवला तुम्ही तासा तासाला तासा तुमची भूमिका बदलतायत कसा विश्वास ठेवता काही दिवसांपूर्वीच या जी विरोधात विजय वडेट्टीवार यांनी देखील मोर्चा काढलेला त्यावेळेस भेटलं पाहिजे असं मुद्दा हे बघा त्यावेळेची ओडंटीवार साहेबांची भूमिका रास्त होती आता त्यांनी छगन भुजबळ त्या घुरटच्या नादी लागून ते त्याच्या चक्रव्यूहात सापडले होते मला वाटतं त्यांनी हा विषय सोडून द्यावा त्यांनी पहिल्या भूमिकेवर ओडंटीवार साहेबांनी यावं कारण हे जवळ करण्याचा लायकीचा यावल्याचा अलिबाबा नाहीये त्या भूमिकेतून बाजूला त्यांच्या शेजारी बसल्याला सुद्धा बनला होता त्यांच्या शेजारी बसल्याला तो सुद्धा म्हणला होता रक्तन हाता भरलेला तो धनंजय मुंडे सुद्धा मानला होता बघा क्लिपा काढू म्हणला होता का नाही म्हणा तू काय हे घुरट भुजीबळ त्याच्या राजकीय स्वार्थासाठी त्याचा वापर करा त्याच्या डोक्यात याय नाही आपण किती चुकीच्या दिशेनं चाललो त्या घुरट भुजबळचं ऐकून हे त्याच्या लक्षात तेव्हा म्हणला होता पाय पोडतो हात पोडतो था तो जोडून सांगतो आमचा गोरड भुजीबाळला ते न दिसल का पण तो का मान्य करतो त्याला माहिती आपल्याला सगळ्यांनी सोडून दिलं त्या गोरड भुजीबाळला माहिती सगळ्यांनी सोडून दिलं त्या धनंजय मुंडेला बळीचा बकरा बांधवा साध्या तरी कारण तिथं पंचाहत्तर टक्के पेक्षा जास्त धनंजय मुंडेचेच लोक होते त्याच्यामुळे त्याला माहिती आहे याला आता खाली सध्या तरी धारा पण धनंजय मुंडे एक माहित नाही शोकावशिक गेम करून जाईल याचा नियम नाही तू तुझं -तु राजकीय करिअरचं धनंजय मुंडेने बघाव राजकीय करिअरचंच बघाव चांगलं काम करायचं चा काम बघावं त्याच्या नादी लागून कुटांना करू नाही तुला वाटत असं निवडून आल्यावर आपण असं बोलालो आणखीन पुढं हाईच जाते दोन चार वर्ष कस तरी जाते ना रडत पडत त्याच्यामुळे याच ऐकू नाही आणि आणखीन सुधारायला चान्स आहे त्यांनी सुधराव हे हर असाच हरभड्या झाडा चढित आणि आपटून देतू कारण त्याला माहीत झालंय आता आपण संपल्यात जमा आहेत त्या घोरंडभोजीबाला आपण संपल्यास जमा आहेत नेतृत्व धनगराकड आणि धनगर बांधवाच्या नेत्याकडं जाण्याची शक्यता आहे आपण संपल्यात जमाची म्हणून आपल्या आता टाबर टोबरो गोळा करते फडणवीस नेहमी म्हणतात की ओबीसी आमचा डीएनए आहे पण परंतु छेगण भुजबळ असं म्हणाले की हो। तो डीएनए कधी सर्केल सांगता येत नाही धमकी आहे हे बघा याच्याच मागे का ओबीसी जातीचा नेता आहे राह तुम्ही ओबीसीचा अर्थ समजून घ्या ती आमची मी काय बोलतो मी फक्त स्पष्ट बोला ना आमची घोगडी बैठक झालेली तिथं घोंगडी बैठक झाली आमची नाही देऊ त्या घोंगडी बैठकीचा वंद्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही होय वंद्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे वंद्यत्वावर मात करणे शक्य आहे का होय अनेक आधुनिक उपचार जसे की आई आई अग, या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे मात करणे आता सहज शक्य आहे आहे तुम्हाला निवारण करायचे का तर आजच भेट द्या पेले हॉस्पिटल मर्टर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला जयस्तंभ चौक पडतो उपलब्ध सुविधा सोनोग्राफी नॉर्मल डिलिव्हरी सिझेरियन सेक्शन गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया गर्भपात सुविधा कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया वंधत्व निवारण उपचार मासिक पाळी संबंधित समस्या आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ वंधत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन अपॉइंटमेंट साठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक